आपला जो कोकण आहे, आपला कोकण आहे बुवा, स्वर्गापेक्षा सुंदर असा माझा कोकण आहे बुवा. आणि या कोकणा काय कमी आहे बुवा, काय कमी आहे माझ्या कोकणामध्ये? काय नाही कमी. आपल्या ह्या कोकणामध्ये जेवढं आहे तेवढे बाकी तुम्ही कुठेही फिरा, कुठेही फिरा, तेवढी स्वर्ग आपल्या कोकणासारखी मजा कुठे येणार नाही. म्हणून कोकणासाठी एक गाणं या ठिकाणी सादर करतोय. स्वर्गापेक्षा सुंदर असा, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. आमचो यो कोकण, तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन.
येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन.
रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव. जगाच्या नकाशावर शोभून दिसता आमच्या कोकणचा नाव. सह्याद्रीच्या डोंगर भागातून, सह्याद्रीच्या डोंगर भागातून फुलला नंदनवन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होत. जांभळा करवंदा फणस काजू नारळ पोफळीचो बागो. कोकणची शान जगात मिरवता देवगडचो हापूस आंबो. सुपारीची झाडा कोकमाचो आगोळ दारात केळीचो बन.
सुपारीची झाडा कोकमाचो आगोळ दारात केळीचो बन. तुम्ही
येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला.
कोकणात आमच्या दशावतार डबलबारी फेमस.
डबलबारी फेमस, डबलबारी फेमस.
नमन झाकडी शक्ती तुरा शिमग्याचो उत्सव झकास.
शिमग्याचा उत्सव जगात, शिमग्याचा उत्सव जगात.
परंपरा ही लोककलेची जपताव मनापासून. परंपरा ही लोककलेची जपताव मनापासून. तुम्ही
येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला
होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन
बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला,
प्रसन्न होतला मन. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी कैलासवासी दत्ताराम वाडेकर मंडळाचे संयुक्त कार्यवाह यांच्या स्मरणार्थ श्री अनिरुद्ध क्लासेस यांच्या वतीने 101 रुपयाचं पारितोषिक आले स्वीकारतोय आणि कैलासवासी दत्ताराम वाडेकर यांच्या आत्म्यास चिरशांती लाभू दे अशी भगवंताच्या चरणाशी प्रार्थना करतोय. स्वर्गीय चंद्रशेखर पवार आणि स्वर्गीय विलास पवार यांच्या स्मरणार्थ सुशांत पवार यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आले स्वीकारतोय आणि स्वर्गीय चंद्रशेखर पवार आणि स्वर्गीय विलास पवार यांच्या आत्म्यास चिरशांती लाभू दे अशी भगवंताच्या चरणाशी प्रार्थना करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बुवा, मगाशी तुम्ही सांगितलं की बुवा होय गेलो होय बुवा, आज अतिरेकी हल्ला होतोय ना, आज अतिरेकी हल्ला होतोय. का होतोय बुवा, का होतोय? आपल्यात एकी नाही म्हणून होतोय, आपल्यात एकी नाही. आज जर या देशामध्ये आणि या आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजानंतर या मराठी माणसाला या मुंबईमध्ये ताट मानेनं जर जगायला कोणी शिकवलं असेल तर ते हिंदू हृदय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्याशिवाय दुसरं नावच असू शकत नाही बुवा. हे बुवा बोला भया, आज तुका इथं समोर एवढा दिसता भगव्या वातावरण छत्रपती शिवाजी महाराजांनंतर या महाराष्ट्रामध्ये दिसता. आधी भगवी शाल नाही काय बुवा? आज भगवान असेल शिरावरती, आज भगवान असेल शिरावरती तर परका बसेल बुवा आपल्या उरावरती, एवढं लक्षात ठेवा. म्हणून बाळासाहेब जर आज असते ना, बाळासाहेब आज असते तर बुवा ही परिस्थिती आज आपल्याला दिसली नसती. का?
का बुवा? कारण मराठी माणसात एकी नाही. कारण बाळासाहेबांनी तेवढं शिवधनुष्य पेललं होतं, म्हणून आपला महाराष्ट्र 93च्या दंगलीमध्ये बुवा ताट मानेने तेवढाच जगत होता. का ह्या तुका दिसला नाही? मी सांगितलेला तरी सुद्धा तू माका खोटा सांगितलं की तू आज जेवढे हल्लो झालो त्यांका भावपूर्ण श्रद्धांजली व्हायला नाही म्हणून. अरे ठोस तुझ्या वा रे, माका टार्गेट करू बघता तू. हा, तू सुद्धा देवगडचो नाही, मी सुद्धा देवगडचो, पण हापूस आंब्यात फरक आहे ना. तो देवगडचो हापूस नाही, ही बिटकी हा चोपन खावची. हा लिहून घे. अरे बुवा, बाळासाहेब म्हणजे बाळासाहेब होऊन गेले. बाळासाहेबांसारखा दुसरा नेता होऊ शकत नाही. म्हणून बाळासाहेबांसाठी बुवा त्याच ताकदीने गाणं म्हणण्याचा प्रयत्न करतोय. अंधारात जसा माणसाला दिवा पाहिजे, अंधारात जसा माणसाला दिवा पाहिजे, तसा दुष्टांचा संहार करण्यासाठी माझ्या जिजाऊचा शिवबा पाहिजे. मराठमोळ्या मातीत एक शूर जन्माला आला, इतिहासाच्या पानोपानी तो अजरामर झाला. हिंदू हृदय सम्राट वीर, हिंदू हृदय सम्राट वीर, शिवसेनेचा टायगर, हिंदू हृदय सम्राट वीर, शिवसेनेचा टायगर, बाळासाहेब जणू होते शिवरायांचा अवतार.
बाळासाहेब जणू होते शिवरायांचा अवतार. बाळासाहेब जणू होते शिवरायांचा अवतार.
होती शिवरायांची तलवार, तशी शब्दामध्ये त्यांच्या धार.
शब्दामध्ये त्यांच्या धार, तशी शब्दामध्ये त्यांच्या धार.
शब्द शब्दांचा देऊनी मार, भल्या भल्याना करती हो गार.
भल्या भल्यान करती हो गार, भल्या भल्यान करती हो गार.
अरे बाळासाहेबांचा शब्द म्हणजे तलवारीतून निघालेली धार, नाही काय, म्यानातून निघालेली तलवार. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर बोलण्यामध्ये ताकद जर कोणाची होती तर ती हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांची होती बुवा. अरे कोणी एका अमराठीत माणसाने बाळासाहेबांना डिवचण्याचा प्रयत्न केला, कोणी एका अमराठीत माणसाने बाळासाहेबांना डिवचण्याचा प्रयत्न केला. काय सांगितलं बाळासाहेबांना? अरे मुंबई तुमची आणि भांडी घासा आमची. पण एका धगधगत्या निखाऱ्याने त्या अमराठीत माणसाला त्याच ताकदीने उत्तर दिलं. ते कोणतं उत्तर बुवा? अरे मुंबई तुमची आणि भांडी घासा आमची गोष्ट जरी खरी असली तरी बायका तुमची आणि पोरं आमची निधड्या छातीने सांगणारा वक्तृत्वाचा धबधबा एकच होऊन गेला, तो म्हणजे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे बुवा. म्हणून बाळासाहेब ठाकरे यांच्या कर्तृत्वाला एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद करा. हा, असा युग पुरुष वीर योद्धा होता धुरंधर, असा युग पुरुष वीर योद्धा होता धुरंधर. बाळासाहेब जणू होते शिवरायांचा अवतार.
बाळासाहेब जणू होते शिवरायांचा अवतार. बाळासाहेब जणू होते शिवरायांचा अवतार.
पुण्याच्या पुण्यभूमीत अंकुर तो रुजला, काळाच एका वादळ ऐन दिवाळीत दिवा तो विझला. साहेब परत या परत या, लक्ष लक्ष दिव्याने न्हावून निघालेला दिवाळीचा सण चालू ठेव. त्या काळाने काळा कुट्ट करून टाकला आणि या मराठी मनावरती अधिराज्य गाजवणारा या मराठी मनाचा पोशिंदा काळाच्या पडद्याआड निघून गेला. ही काळी दिवाळी हा मराठी माणूस कदापि विसरू शकणार नाही बुवा. बुवा, मगाशी तुम्ही बोलता बोलता बोललात की बाळासाहेबांचा आवाज बुवा काढून दाखवा. अरे बाळासाहेबांचा आवाज कोणी सुद्धा काढूचा नाही तो नाही. अरे बाळासाहेब म्हणजे म्हटल्याच्या नंतर वाघाची डरकाळी आधी नाही काय. पण बुवा ज्यावेळी शिवतीर्थावरती बाळासाहेबांची सभा भरायची, बाळासाहेबांची सभा ज्यावेळी भरायची तेव्हा बुवा मुंगीला सुद्धा चालायला जागा नाही मिळायची त्या शिवतीर्थावरती. आणि बाळासाहेबांचा एकच शब्द बाहेर निघायचा, तो कोणता शब्द बुवा? जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, बंधुनो आणि भगिनीनो, हे शब्द ज्यावेळी शिवतीर्थावरती प्रत्येकाच्या कानावरती पडायचे ना बुवा, त्यावेळी टाळ्यांचा कडकडाट व्हायचा बुवा, टाळ्यांचा कडकडाट. ही बाळासाहेबांची ताकद होती. म्हणून काय म्हणतोय बुवा, बाळासाहेब परत या परत या, असा एकच जयघोष झाला. दास विशाल कर जोडोनी विनवितो तुम्हाला. मराठी माणसाच्या जीवनात दाटला हो अंधार, मराठी माणसाच्या जीवनात दाटला हो अंधार. बाळासाहेब
बाळासाहेब जणू होते शिवरायांचा अवतार.
बाळासाहेब जणू होते शिवरायांचा अवतार. बाळासाहेब जणू होते शिवरायांचा अवतार.
हिंदू हृदय सम्राट वीर.
सीमेचा टायगर, हिंदू हृदय सम्राट वीर. सीमेचा टायगर, बाळासाहेब जणू होते शिवरायांचा अवतार.
साहेब परत या, परत या, परत या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी कुमार साहिल चंद्रशेखर परब, कोटकामते दाभलवाडी यांच्याकडून या बाळासाहेबांच्या गीतासाठी हे 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बुवा, या ठिकाणी आमचे प्रतिस्पर्धी बुवा सन्माननीय चंद्रकांत जाधव बुवा यांच्याकडून आमचे ढोलकीपट्टू सन्माननीय अक्षय महाडिक यांच्यासाठी हे 100 रुपयाचं पारितोषिक आलेले स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मगाशी कोरस केलंस ना त्यांच्याकडे जाऊन, हा सुद्धा बघले नाही त्यांनी या. हा बुवा, आज बुवा आम्ही जाताव तिकडे, काय जाताव जिकडे तिकडे जाताव तेव्हा म्हणजे कसा आज हे बुवा असे शब्द आमका ऐकाक येत नाही. उडव पेटव शेलाव हे शब्द हय ऐकाक येत नाही. नाही तर गावात म्हटल्यानंतर एवढा धुमाकूळ ना, जो तो म्हणतो ए पेटव, तकडसून 745 वालो चाळवलो की ते बाजूचो 745 वालो पेटतलो, ए बुवा डामार लाव. बुवांची नी माझी एकदा पहिली बारी होती, पहिलीच बारी खय बुवा ती गडमठात, गडमठात. आणि एक जो 745 वालो इलो, बुवांच्या हातात 20 रुपये दिल्या. हे बघ, उद्या मनाक नको कोणतरी जोईल बुवांच्या आणि चंद्रकांत जाधव आणि बुवांच्या बंधनात घुस सुद्धा ना. ती बघ येऊन गेली हजेरी लावून. ती खेकायली माहिती आहे चंद्रकांत बुवांचा कसा खटाप काढतात ही बघू. हा काय तर म्हण आधी हो, काय हा निळू फुले. हा तर एक जण विलो तर मनाक काय बुवांच्या हातात 20 रुपये दिले आणि मनाक बुवा मुळाक हात घाला. ह्यो माणूस पेटलेलो. हिने काय केलं ना, आपल्याकडचे 20 रुपये काढून त्या त्या माणसाक दिले आणि म्हणाले माझ्याकडचे 20 आणि तुझ्याकडचे 20 40 कर, 20 रुपयात मी काय मुळाक हात घालणार नाही.
सन्माननीय आकाश जाधव यांच्याकडून आमचे कुणाल पांचाळ तबलावादक यांच्यासाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलेले स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बुवा, मगाशी माझ्या पोरग्याचं सुद्धा कौतुक चांगला केलं बुवा. आज माझो बारको झील तो बघ, मगाशी बोलता बोलता तुम्ही बोललात नाही, दोघांचे आभार मानलात पण त्याचो आभार मानलात नाही. बारको ना तो, तसो बारको नाही तो, 11वीत गेलो आहे यंदा, 11वीत गेलो. आणि तो 25,000चो मोबाईल घेतला ना त्यांनी, आता पहिली बारी तो लाईव्ह मध्ये टाकता आधी बघ. त्या दिवशी खनपटी बसान तो 25,000चो मोबाईल घेतला ना, आणि आता पहिली वापसाची बारी होय तो लाईव्ह टाकता. लाईव्ह बघा, म्हणजे इलो तो नालासोपाऱ्यासून, म्हणजे तो एक यूट्यूब चॅनलचो मालक आणि ह्यो पकवाज वादक, पकवाज वादक बुवा. आज कसा हा तो तो दाखवता, मी दुसरो सांगत नाही तुका काय, आणि दुसरो परत घराकडे जाऊन सांगशी दुसरो हा काय उगाच करशी, हो उगाच झेंगटांग नको जाय आणखी. त्या दिवशी असा, आता ह्याच्यावरून सुद्धा जोक होता. त्या दिवशी असेच एकाच्या घराकडे जाऊन बसलाव, घराकडे जाऊन बसलाव, आणखी जाऊन बसल्याबरोबर दोघ जण पोरगे अभ्यास करीत होते. माझो मित्र त्याच्या घराकडे गेला तर दोघ जण पोरगे अभ्यास करीत होते. तर मी म्हटलं अरे काय रे, म्हटलं तुझे दोघवले पोरगे अगदी सेम टू सेम दिसतात रे. तो म्हणालो हे घबराव बोला नको. म्हणता एक तो शेजारणीचो बायकोक समाजला तर म्हणता मराल गाडीत माझा. बाकी अरे बुवा, आता मगाशी पोरग्यांचा विषय येलो म्हणून सांगतोय बुवा. त्या दिवशी असेच फिरता फिरता एका ठिकाणी असे बसलाव बसलाव, आणखी पोरग्यांचा विषय चालू झालो. तर एक जण काय म्हणता, अरे मी विचारलंय त्याका, अरे पोरगी किती तुका? तर म्हणता काय सांगा बुवा, बायको माझी जेव्हा गरोदर होती तेव्हा जुडवा पिक्चर बघल्या आणि जुवळी झाली. दुसरो त्याच्या जोडूक होतो, तो म्हणता अरे गोष्ट खरी अरे. म्हणता माझी सुद्धा बायको गरोदर होती तेना त्रिदेव पिक्चर बघल्यान तिळा म्हणता झाला. तिसरो जो होतो तो घराकच पळत सुटलो. म्हटलं ए होतो पळता ठेका. म्हणता अरे आडावा त्या का? नाही नाही म्हणता, अरे मी थांबणार नाही म्हणता. म्हणता काय घराकडे म्हणता माझी बायको पिक्चर बघता. अरे खयचो पिक्चर? अलीबाबा 40 चोर. <laughs> काय असं काय नाही ना, टेन्शन घेऊ नको. जोईल बुवा ना, तू भजन कर, मी मनोरंजन करी. भजन पण करतलंय तेवढा, हा, पण मनोरंजन सुद्धा करतलंय, कारण ते इले ते उगाच नाही ते. हा, पण बुवा बाकी टेन्शन नाही. अतिशय सुंदर, मनापासून धन्यवाद तुमका देतोय बुवा.
त्या शहीदांवर काहीच म्हटलंच नाही असं म्हटलं ना, दोन शब्द ताबडतोब लिहिलंय, ताबडतोब ताबडतोब बघ कसे. असा काळाने घातला त्या घावरे, अतिरेक्याने केला घात पातरे. विलास पाटील बुवा आणि आमचे मुणगेकर बुवा एवढा करून ठेवलेला ना की बुवा आमचे 7 पिढी जरी गेलो तरी संपणारा नाही. आमच्या विलास पाटील बुवांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद करा बुवा. म्हणून कुठलाही गाणं असू दे त्याचे शब्द चेंज करून सुद्धा आम्ही गाणं म्हणतो बुवा. म्हणून ती त्यांची पुण्याई आहे. आम्ही झिरो आहोत, आम्ही काय नाही. पण आज जोईल बुवा आणि चंदू जाधव बुवा या भजन क्षेत्रामध्ये या खुर्चीच्या मान आज राखतोय तो कशामुळे, कोणाच्या जीवावर? आमच्या आई वडिलांची पुण्याई, भजन रसिकांची पुण्याई आणि त्या पंचरत्नाने ज्यांनी आम्हाला हे भजन शिकवलं त्या पंचरत्नांची पुण्याई. म्हणून पंचरत्नांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. नाही तर जोईल बुवा कोण, आमचे चंदू जाधव कोण, कोणी ओळखला नसता, कोणी ओळखला नसता. आमच्या मुणगेकर बुवानी हा गायलेला गजर त्याच्यावरती शब्द चेंज करून दोन शब्द म्हणण्याचा प्रयत्न करतोय. असा काळाने घातला त्या घावरे, अतिरेक्याने केला घात पातरे. असा काळाने घातला त्या घावरे, अतिरेक्याने केला घात पातरे. का पाहिली त्याने जात पातरे, पर्यटकांवरती केला गोळीबार रे, पर्यटकांवरती केला गोळीबार रे, पर्यटकांवरती केला गोळीबार रे. असा माजला हाहाकार, अतिरेक्याने केला हो घात.
अतिरेक्याने केला हो घात, अतिरेक्याने केला हो घात.
फक्त आपण हिंदू होतो म्हणून त्यांच्यावरती गोळी झाडण्यात आली बुवा. नाही काय, काय मराठी माणसाची आज अवस्था झालेली आहे बघा. फक्त आपल्या धर्मासाठी हा एवढं अतिरेक्याने काय बुवा, नवीन नवीन लग्न झालेले बिचाराचे सुखाचे संसार, पुढे स्वप्न एवढी चालू ठेवू, एवढी स्वप्न त्याने रंगवलेली. आज आपल्या बायका मुलांच्या समोर जर रक्ताच्या थारोळ्यात पडणारे जीव जर आज पाहताना किती दुःख वाटतंय नाही काय. आपल्याला बातमी ऐकून आपलं मन हेलावतं, मग समोरासमोर त्यांची काय अवस्था झाली असेल. मग काय म्हणतो बघ, असा माजला हाहाकार, अतिरेक्याने केला हो घात.
अतिरेक्याने केला हो घात,
कसा लागेल आमचा निभाव रे, कसा लागेल आमचा निभाव रे, अतिरेक्यानी केला घातपात रे, का पाहिली त्यानी जात पात रे, पर्यटकांवरती केला गोळीबार रे. आज बुवा, आज तिघांचे आभार मानायला माणसाने कधी विसरता कामा नये. पहिला आभार म्हणजे ज्यावेळी आपण अन्नाचा पहिला घास ज्यावेळी आपण आपल्या मुखामध्ये घालतो त्यावेळी त्या शेतकऱ्यांचे आभार मानायला कधी विसरू नका. दुसरा आभार, ज्यावेळी आपण अंथरुणावरती गाढ झोप घेतो त्यावेळी आपले प्राण तळहाताप्रमाणे त्या सीमेवरती घेऊन लढणाऱ्या त्या शूरवीर जवानांचे आभार मानायला कोणी विसरू नका. आणि तिसरा आभार म्हणजे ज्यावेळी आपण सकाळी अंथरुणावर उठतो त्यावेळी आपल्या जन्मदात्या आई वडिलांचे आभार मानायला कोणी विसरू नका. कारण हे तिघे जण आहेत म्हणून बुवा आपण या देशामध्ये ताट मानेने जगतो आहोत बुवा. नाही तर कोण नाही कोणाचा डाळ भात लोणचा. आपले आई वडील आपल्यामधून निघून गेले, मनुष्य परका झाला म्हणून समजा. आपले आई वडील आपल्या घरामधून निघून गेले, आपल्या घरात काही एक स्थान नाही बुवा. जोपर्यंत म्हातारे आई वडील घरामध्ये आहेत, म्हातारे आई वडील घरामध्ये आहेत, कोणाची हिंमत नाही अरे म्हणण्याची बुवा. आई वडील जोपर्यंत आहेत कोणाची हिंमत नाही अरे म्हणण्याची. पण बुवा ज्यावेळी त्या महान दैवत आपल्या घरातून निघून जातात ना बुवा, त्यावेळी आपल्या डोळ्यातून अश्रूच्या धारा निघतात. का? कारण त्यांनी आपल्यासाठी जेवढं केलंय त्याचं फक्त टिकून ठेवण्याचं आपलं काम आहे बुवा. मगाशी सांगितलं ना बुवा की आज काय गोवा गुटखा याच्यामुळे पिढी बर्बाद झालेली आहे बुवा. म्हणून मुलांवरती संस्कार चांगले करा, आयुष्यामध्ये तेच तुमच्या उपयोगाला येतील. कारण संततीचं लायक असेल, संततीचं लायक असेल तर त्याच्यासाठी कमवून ठेवायची गरज नाही. ती संतती स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभं राहून आपलं ऐश्वर निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. पण संतती जर नालायक जन्मा केली तर तिच्यासाठी बिलकुल कमावून ठेवू नको, कारण अशी संतती आपल्या आई वडिलांच्या समोर आपल्या इस्टेटीक आग लावल्याशिवाय होणार नाही. आपले आई वडील मोठे आहेत हे कधी माणूस ओळखता. ज्यावेळी आपल्या वडिलांची अंत्ययात्रा निघते, आपल्या वडिलांची अंत्ययात्रा निघते आणि मुलगा ज्यावेळी मडकं घेऊन पुढे जातो ना, त्यावेळी बा स्मशानभूमीपासून बुवा त्याच्या घरापर्यंतची माणसांची लाईन लागलेली असते ना, तेव्हा पोरगो काय म्हणता मागे वळून बघल्याच्या नंतर, माझ्या वडिलांनी धनदौलत पैसा अडका कमवून काय ठेवला नाही तरी चालेल, पण ही मनुष्यरूपी धनदौलत कमावून ठेवली ना, ती माझ्या आयुष्याच्या शेवटपर्यंत उरून उरणार आहे, उरून उरणार.
पुरून उरणार आहे बुवा. काय बुवा कोणचा डाळ भात लोणचा बुवा, मेल्याच्या नंतर आपला काय नाही. तुम्ही पैसा अडका जमून किती जरी जरी ठेवलात तरी शेवटी जाते वेळी बुवा 1 रुपयाचा लाना इथे आपल्या कपाळात चिटकवणार नाही, दोन बाजू दोन शेणी लावणार आणि आपण निघून जाणार नाही काय? आपण म्हणणार पण खय कल्ल खय नाही खडवणार काय नाही, कोण नाही कोणचा डाळ भात लोणचा. आज सांगायला दुःख वाटतं, आमच्या माझ्या बहिणीच्या घराच्या बाजूचा घर बुवा, भाच्याच्या घराच्या बाजूचा घर, 46 वर्ष 45 46 वर्ष वय, कामावरसून इलो पोरगो, कामावरसून इलो पोरगो, आंघोळीक गेलो, आंघोळीक गेलो, कडी लावल्यान जवळजवळ अर्धो तास बाहेर येऊक नाही, बाथरूममध्येच त्याका अटॅक येऊन बिचारूत गेलो. 2 मुली आहेत, काय करणार बुवा? म्हणून आज जेवढं आयुष्य आपल्याला मिळालेलं आहे, जेवढं आयुष्य मिळालेलं आहे बुवा, आनंदात जगा, दुसऱ्याशी हसा, काय नाही. आज भांडून आपल्या काय मिळणार, काय मिळणार भांडून आपल्या? कोण नाही कोणाचा बुवा, आज कोणी कोणाचा नाही. हा मगाशी सांगितलं ना बुवा, ही टिकली काढून खय ठॅक करतात, खय पिंपाक लावतात, खय आरशाक लावतात. काय आज महिला वर्ग या ठिकाणी या, मी सांगेन तर वाईट वाटेल कोणाला तरी, वाईट वाटू नका. तुमच्याकडे करोडो रुपयाचे दागिने तुमच्या लॉकरमध्ये असतील, तुमच्या लॉकरमध्ये करोडो रुपयाचे दागिने असतील, लाखो रुपयाच्या पैठण्या पडल्या असतील तुमच्या लॉकरमध्ये, पण त्या करोड रुपयाच्या दागिन्यांना आणि लाखो रुपयाच्या पैठण्यांना कधी सर येईल हो? जोपर्यंत 2 रुपयाची सौभाग्याची टिकली तुमच्या कपाळावरती आहे ना, तोपर्यंत तुम्हाला समाजामध्ये मान आहे. आणि एकदा सौभाग्याचं धनी ही टिकली ज्यावेळी निघून जाईल ना, तेव्हा 250 रुपयाची साडी नेसून बुवा समाजामध्ये वावरायला लागेल. म्हणून आयुष्यामध्ये बुवा त्याचा आपला मान राखा, ज्याने आपल्यासाठी सर्व केलंय त्या आपल्या नवऱ्यासाठी बुवा आपलं आयुष्य, नवऱ्यासाठी आयुष्य बुवा आपलं वेचलं पाहिजे. नाहीतर नवऱ्याबरोबर भांडण करून कोणता भला झाला नाही, तुझा भला झाला माझा भला झाला काय नाही. घरणीशी वाकडा तो खाय चुलीची लाकडा, काय नाही आपला काय. म्हणून बुवा काय सांगताय तुका, ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचं गुणगान सांगतो ना आपण बुवा, आज छत्रपती संभाजीराजे आपल्यामधून निघून गेले नाही काय? साधो काटो जर आपल्या टोचलो ना, काटो, साधो काटो टोचलो तर आपल्या किती वेदना होतं. पण छत्रपती संभाजी महाराज आपल्यामधून निघून गेले नाही काय? अरे बुवा, त्या औरंगजेबाने अंगावरची कात्री सोडली छत्रपती संभाजी महाराजांची, जिभा छाटली, जिभा छाटली, डोळ्यामध्ये तप्त सळ्या खुपसल्या, अंगावरती बुवा रक्ताने माखलेल्या अंगावरती मीठ सोडलं, नख काढली, तरी बुवा धर्मासाठी बलिदान न देणारा माझा छत्रपती संभाजी राजा. एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद माझ्या महाराजांसाठी करा. वा साखळदंडामध्ये बांधलेला असतावेळी छत्रपती
संभाजी महाराज साखळ दंडाने बांधलेले असते वेळी बुवा त्यांचे निकटवर्तीय कवी कलश बाजूला होते, कवी कलश बाजूला होते, त्यांच्या मुखाने उद्गार निघाले ते कोणते निघाले?
अरे हाथी घोड़े तोप तलवार फौज तो मेरी सारी है,
हाथी घोड़े तोप तलवार है,
फौज तो मेरी सारी है,
पर जंजीरों में जकड़ा राजा मेरा,
अब भी सब पे भारी है, अब भी सब पे भारी है, अब भी सब पे भारी है.
दशा.
जय भवानी, जय छत्रपती संभाजी महाराज की.
मतलब तुका दिसता नाही, फक्त जोयलान काय नावा घेतल्या नाही. हा?